महाराष्ट्र राज्य शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की 12 वर्षानंतर आणि 24 वर्षानंतर अनुक्रमे वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीसाठी प्रशिक्षण शासन राबवत असतं आणि हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. यांचं या ठिकाणी प्रमाणपत्र वितरण जे आहे तेही आजच्या तारखेपासून सुरू झालेलं आहे. तर हे प्रमाणपत्र आपण कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, असं काय करायचं आहे की ते केल्यानंतर आपलं कमीत कमी वेळामध्ये सक्सेसफुली प्रमाणपत्र जे आहे ते आपल्याला PDF स्वरूपात मिळणार आहे. तर यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो मी बनवत आहे. जर तुम्ही शिक्षक असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक करा आणि इतर शिक्षक बांधवांमध्येही शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही जी वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची जी लिंक आहे, म्हणजे यांची जी वेबसाईट आहे, या वेबसाईटची लिंक मिळेल. त्या लिंकवर टॅप करा. टॅप केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारे ही वेबसाईट ओपन होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एकूण 3 टॅब दिसणार आहेत. नोंदणी दुरुस्ती प्रक्रिया जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी दिसेल, प्रमाणपत्र वितरण मागच्या वर्षाचं दिसेल आणि प्रमाणपत्र वितरण ह्या वर्षाचं दिसेल. तर या 2023-24 या शैक्षणिक वर्षासाठी जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल ना तर यावरती आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे याचा युजर इंटरफेस दिसणार आहे. तर आपल्याकडं वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो रजिस्ट्रेशन जो नंबर असतो ना तोच आपल्याला असायला हवा आणि ज्या ठिकाणी आपण रजिस्ट्रेशन करताना जो मोबाईल नंबर दिला आहे ना त्याचं व्हेरिफिकेशनसाठी OTP लागणार आहे. एवढ्या दोन गोष्टींचीच आपल्याला आवश्यकता या ठिकाणी भासणार आहे. तर या ठिकाणी सर्व मी या ठिकाणी घेऊन बसलेलो आहे. तुमच्याकडं जर रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्ही काय करा, ज्या दिवशी तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे ना तर तुमचं जीमेल ओपन करा. तुमच्या ईमेलवरती काय केलेलं असेल जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला मिळणार आहे. तो या ठिकाणी तुम्हाला मिळाल्यानंतर तो नंबर आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी सर्व जे मुद्दे आहेत त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला जर वाचायचं असेल तर वाचू शकता आणि जर वाचायचं असेल तरीही तुम्ही या ठिकाणी पुढे जावरती क्लिक करा. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर आपला नोंदणी क्रमांक आणि आपलं नाव, मोबाईल क्रमांक या गोष्टी आपल्याकडे असायला हवा. अशा प्रकारची एक माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी नोंदणी क्रमांक जो आहे ना तो या ठिकाणी तुम्ही टाकायचा आहे. आता नोंदणी क्रमांक मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पेस्टही करू शकता किंवा टाईपही करू शकता. तर मी या ठिकाणी माझा नोंदणी क्रमांक जो आहे ना तो मी या ठिकाणी टाईप करणार आहे. पडताळणी करण्यासाठी येथे क्लिक करा म्हणून सांगितले, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती OTP येईल. ठीक आहे, OTP या ठिकाणी आलेला आहे. तो OTP आपण या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि पडताळणी करावरती मी क्लिक करणार आहे. पडताळणी केल्यानंतर या ठिकाणी माझी पडताळणी झालेली आहे. इंग्रजीमध्ये आपलं नाव, ईमेल ID हे सर्व या ठिकाणी आपलं बरोबर आहे की नाही ते आपण घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला शाळेचं नाव की ज्या ठिकाणी आपल्या शाळेचं नाव आपल्या प्रमाणपत्रावरती प्रिंट होणार आहे ते आपण या ठिकाणी टाईप करायचं आहे. ही सगळी माहिती मी या ठिकाणी भरून घेतो.
यानंतर आपण आपला जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. तर मी या ठिकाणी माझा जिल्हा निवडेल. त्यानंतर तालुका निवडणार आहे, शाळेचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे आणि सबमिट माहिती सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. एकदा आपल्याला पुन्हा ही माहिती जी आहे ती व्हेरीफाय करा असं म्हणत आहे. ठीक आहे, सर्व माहिती माझी बरोबर आहे आणि मी या ठिकाणी माझी सर्व माहिती बरोबर आहे यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड एक ऑप्शन मिळणार आहे. त्या डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे माझं जे सर्टिफिकेट आहे मित्रांनो या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. अशा प्रकारे आपण आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. या ठिकाणी आपण ही फाईल जी आहे, ठीक आहे, डायरेक्ट ओपन झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी कुणालाही ती शेअर करू शकता. अशा प्रकारे ती माहिती तुम्ही ज्यावेळेस शेअर कराल ना त्यावेळेस काय होईल, आपलं सर्टिफिकेट मित्रांनो या ठिकाणी आपलं डाउनलोड होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या व्हिडिओच्या मदतीनं तुम्ही आपलं जे प्रशिक्षण आहे त्या प्रशिक्षणाचं जे प्रमाणपत्र आहे ना, हे प्रमाणपत्र तुम्ही एकदम कमी वेळामध्ये डाउनलोड करू शकता आणि अशा प्रकारे आपलं प्रशिक्षण पूर्ण करू शकता. तर मित्रांनो अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओमुळे जर तुमचं प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट डाउनलोड झालं असेल तर या व्हिडिओलाही लाईक करा आणि इतर शिक्षक बांधवांमध्येही शेअर करा, जेणेकरून तेही आपलं सर्टिफिकेट डाउनलोड करू शकतील. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.